जय शंभूराय, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शाहू फुले आंबेडकर थोर विचारवंतांचा जय जयकार असो. संत भगवान बाबा की जय.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर या ठिकाणी हे बघा होळी साजरी साजरी करण्यात आलेली आहे आणि हे होळी अशी तशी नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि आई तुळजाभवानीच्या पावनभूमीमध्ये हे होळी आज पेटवलेली आहे.
होळीचा दिवस.
परंतु ही होळी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व त्याच्या इतर नऊ ते आठ ते दहा बारा खंडणी खोराच्या प्रतिमेचे दहन करून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रातील हे झोपलेले सरकार जे आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा अजून या होळीच्या निमित्ताने नम्र विनंती करण्यात येते की तुम्ही संतोष देशमुखला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करा. जर संतोष देशमुखला जर न्याय जर नाही मिळाला तर महाराष्ट्रातील जनता या खंडणीखोराला, या नेत्याला अशी रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांची होळी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आज तुळजापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती चौकातील या ठिकाणी प्रतिकात्मक जे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर आठ खंडणीखोर जे आहेत, साठे घुले विले जे बी आहेत एक्स वाय झेड यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे तुळजापूरच्या पावन नगरी. आणि या ठिकाणी आता काही वेळापूर्वी काही फोटो आणि फुटेज मी तुम्हाला पाठवीन, त्याच्यावरून लक्षात येईल. या ठिकाणी आज मी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला हे सरकार गेल्या चार महिन्यापासून न्याय देण्याचं काम करत नाही करत आहे, न्याय देत नाही आणि खंडणीखोर जे आहेत म्हणजे त्याच्यातला महाराष्ट्रातला मूळ मूळ आका म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे आणि त्याच्यासोबत काम करणारा वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर आठ खंडणीखोराला हे सरकार असंच वाऱ्यावर सोडण्याचं काम करत आहे. आज या होळीच्या निमित्ताने आज तुळजापूरमध्ये त्यांच्या प्रतिकात्मक होळीचं रूपांतर या ठिकाणी पेट्रोल टाकून जाळण्यात आलेलं आहे. त्याचे फोटो आणि व्हिडिओ या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये लवकरात लवकर या महाराष्ट्रातील क्रूर आकाचा आणि त्याच्या खंडणीखोर वाल्या आणि त्याच्या इतर खंडणीखोराचा नायनाट झाला पाहिजे, तरच या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं हे खंडणीखोराचं जे सध्याचं वातावरण आहे आणि जिकडे तिकडे हाहाकार, फक्त तुम्हाला काय बघायला भेटते माहितीये का? फक्त ह्यांचं दडपण, हुकुमशाही, दंडमशाही आणि सर्वसामान्य लोकांना दिलेल्या त्रासाला हे महाराष्ट्र सरकार कधी न्याय देणार आहे तेच कळना झाले. त्या खंडणीखोराच्या सगळ्या घरावर येऊ दे, या वाल्मिक कराडच्या घरावर येऊ दे, या धनंजय मुंडेच्या त्याला वाचवणाऱ्याच्या सगळ्याच्या कुटुंबावर येऊ दे. अरे एखाद्या कुटुंबाचं दुःख काय असतं ना, तुमच्या घरातील व्यक्तीवर जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला कळते की घरातला माणूस मेल्यानंतर काय असते. मरू द्या तुमच्या घरातल्या अशा द्या एखाद्याला फासावर चढू द्या, लवकर तिरडीवर जाऊ द्या, त्यांची काठी कुपाटी लावू द्या, त्यांना मडकेल मडक्याला त्यांच्या जी समोरची असती ना अस्थिचे तीन काट्या धरायला सुद्धा माणसं नसावी. एवढं म्हणतो मी देवाला, छत्रपती शिवाजी महाराजाला. वक या हे आहे का की अग्नी जळायली, या अग्नी जळालेल्या अशा अग्नीमध्ये तुमचं खानदान कुटुंब तुमचं असंच जळून भस्म साचू दे. काय म्हणतो मी, तुमच्या अंत्यविधीला तुमच्या चार खांद्याला खांदेकरी सुद्धा नाही भेटले पाहिजे. तुम्हाला कोल्या कुत्र्यासारखं वडीत नेलं पाहिजे, कोल्या कुत्र्यासारखं. धन्या तुझी एवढी बेकार अवकात आहे, तू ह्या अवकातीतच नाहीये. अरे तुझे जे कोले कुत्रे शंभर दोनशे सांभाळलेले आहेत ना, ते कोले कुत्रेच तुम्हाला डो- डोक्यावर होऊन नाचतेत रे. नाचू दे बघ माझ्या आयुष्यात मी कधी माहितीये का, तू जेव्हा मला ना माझ्यावर जेव्हा अठरा या वाल्मिक कराडच्या ह्याच्यातून कितीस ना, त्यावेळेस मी माझं आयुष्य संपलंय म्हणून सोडून दिलं. पण लक्षात असू दे, माझं जरी काही बी जरी झालं, मी नैसर्गिक नैसर्गिक रित्या जरी मेलो तर ना त्याला कारणीभूत म्हणून या धनंजय मुंडेला, या वाल्मिक कराडला आणि या आठ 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 ना या परळीतील त्याचे जे जेवढे कार्यकर्ते आहेत या धनंजय मुंडेच्या टोळीमधले, सगळ्यावर माझ्या मृत्यूचा कारणीभूताचे काय करावं माहितीये का, ह्यांना ह्यांना मेन कारणीभूत धरावं आणि ह्यांचेच हे माझे मरणाचे मला संपविणाऱ्याचे हे षडयंत्र काय आहेत म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल करावं वाल्मिक कराड धनंजय मुंडेवर. लक्षात असू द्या. मी पुन्हा अजून म्हणतो, अवाक हे प्रतिकात्मक हे माहितीये का कोणाच्या आज धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि ते जे जे नऊ खंडणीखोर आहेत ना त्यांच्या अंत्यविधीची अशी राख होऊ दे म्हणतो मी देवाला. छत्रपती शिवाजी महाराजाला मागणी मागतो, देवा संतोष देशमुखच्या परिवाराला चांगलं न्याय मिळू दे. ह्या संतोष देशमुखच्या परिवारासारखं महाराष्ट्रातल्या आणि माझ्या अठरा पगड जातीतील कोणत्याच जातीतल्या त्याच्या घरचा कमीचा आणि संतोष देशमुख सारखा कुठलाच माणसाला ह्या खंडणीखोर वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या माणसाने संपवण्याचं काम करू नये. आणि महाराष्ट्र सरकारचं, या पोलीस प्रशासनाचं आणि या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचं यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि पुन्हा धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडला आणि त्याच्या आठ ते नऊ खंडणीखोराला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि सर्व मंत्रिमंडळ, तुमचं येणाऱ्या अजून सत्तेमध्ये येणाऱ्या आणखीन काळामध्ये तुमचं हिंदुत्वाचं आणि तुम्ही जे महाराष्ट्राचं स्वप्न बघितलेलं आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझे तर आहेत, माझ्या मागं कोण आहे मला सगळ्यांना माहिती आहे. मी ज्याच्यासोबत काम करतो, माझे जे मी आतापर्यंत फक्त कुठल्याही पक्षाचं काम केलं नाही, मी कुठल्या पक्षाचा सेवक नाही, फक्त छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा सेवक आहे आणि मराठा समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार. अठरा पगड समाज हा माझा आणि माझे जे गुरु आहेत ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू फुले आणि अठरा पगड जातीतील सर्व माझे संत भगवान बाबा आहेत, बाकीचे सर्व आहेत म्हणजे संत भगवान बाबा, त्यांना तुम्ही ह्या महारा महाराष्ट्रातील लोकांनी संत भगवान बाबाच्या एवढं कुणाचंच त्याग नाहीये, त्यांच्यामुळं या बाकीच्या बागड बिल्ल्यामुळं भगवान बाबांच्या बाकीच्या इतर समाजातील सर्व समाज बांधवांना कुणीही दोषी धरू नये, कारण गुन्हेगार कोण असतो माहितीये का? गुन्हेगारला जात नसते, लक्षात असू द्या. गुन्हेगार धनंजय देशमुख धनंजय मुंडे आहे, गुन्हेगार वाल्मिक कराड आहे आणि त्याचे हे नऊ बागड बिल्ले कुठल्या जातीचे आहेत मला माहिती नाहीत, पण माणुसकीला काळीमा फासणारे हे धन्या वाल्या हे सगळेजण आहेत. म्हणून मी महाराष्ट्राला पुन्हा म्हणतो, माननीय मुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेब, तुम्ही लवकरात लवकर या धन्याला, या वाल्याला, या धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडला, त्याच्या आठ खंडणीखोराला लवकरात लवकर फासावर चढवा, नाहीतर महाराष्ट्र सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजाचं शासन आहे. या महाराष्ट्रातील जनता, सर्वसामान्य जनता, अठरा पगड जातीची जनता या धनंजय मुंडेला, या वाल्मिक कराडला आणि त्याच्या आठ ते नऊ बागड बिल्ल्याला या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. आणि त्यांचं काय असेल ते त्यांनीच विचार करावा, कारण महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन, छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन, संभाजी महाराजांचं शासन अशा खंडणीखोरांचं, अशा हत्याखोरांचं आणि जे महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाला त्रास देतात त्यांचा त्यांनी अंत केलेला आहे. आणि तशाच प्रकारचा अंत धनंजय मुंडेचा, वाल्मिक कराडचा आणि त्यांच्या अठरा बागड बिल्ल्याचा होणार आहे, हे लक्षात असू द्या. आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला पुन्हा अजून मी म्हणतो ते संतोष देशमुखला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, त्याच्या परिवाराला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, अठरा पगड समाजातील जातीनं संतोष देशमुखच्या परिवारासोबत, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवारासोबत आणि परळीतील माधवीताई मुंडे हिच्या परिवारासोबत आणि ज्यांनी ज्यांनी या धनंजय मुंडेनं, वाल्मिक कराडानं ज्यांच्या ज्यांच्या परिवारातील व्यक्तीला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या परिवारातील व्यक्तीला पाठबळ देऊन यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत या धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडला सगळ्यांना फाशी होत नाही, तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहा. मी माझ्या आयुष्याचा शेवट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखच्या परिवारासोबत मान्य महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि अखंड महाराष्ट्राचे ज्योत घेऊन फिरणारे महाराष्ट्र समाजाला जे आता दिशादर्शक करणारे म- मान्य मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. जर तुम्ही मला जातीवाद म्हणला तरी मला काही फरक पडणार नाही, कारण मी न्यायाच्या पद्धतीने चालणारा माणूस आहे. संत भगवान बाबांच्या पद्धतीने त्यांनी जसं स्वतःच्या धर्मासाठी त्याग केलेला आहे, लक्षात असं त्यांचं भगवान बाबांचा त्याग खूप मोठा आहे. काही जणांना माहित नाही, त्यांचं नाव आता वापर गैरवापर केला जातो, परंतु आम्ही संत भगवान बाबाला आताच नाही तर माझी चौथी पाचवी पिढी आहे साहेब परळी वैजनाथ मध्ये, तेव्हापासून आम्ही सगळे मानतो. काही फरक नाही. तुम्ही कोणत्याही पोस्ट केल्या काय, माझ्या फेसबुकवर काय बोललात काय, ते जे बागड बिल्ले धनंजय मुंडेचे, वाल्मिक कराडचे, वाल्याचे, धान्याचे म्हणतो मी, धान्या सॉरी वाल्मिक कराड धान्याचे जे बी आहेत ना, लक्षात राहू द्या. मला जर काही जर झालं, माझ्या मृत्यूला, अहो माझा परिवार संपला तुम्ही, मी एकटाच आहे साहेब, काय प्रॉब्लेम नाही. धनंजय मुंडे ऐकत असाल तर ऐका, तुमचा अंत होणार आहे. तुम्ही या कलियुगातले औरंगजेब आहेत, मुघलाची बादशाची तुमची, मी तुमच्या परिवाराला नाव देत नाही, तुमची आई माझी आई आहे, तुमच्या आईला म्हणत नाही, तुमच्या आईने, कारण प्रत्येक आई आपल्या मुलाला या प्रकारचं शिक्षण देत नसते. प्रत्येक मुलाची आई मुलगा कसा आहे तिच्या आईला माहिती नसते. कसं असतं, प्रत्येक आईचं प्रेम असते. मग ते तुम्ही धन्या असतील, वाले असतील, तुम्ही तुमच्या तुमची हे मानसिक बुद्धी नाही आहे, बरोबर लक्षात ठेवा. तुम्ही पैशाच्या मागे लागलेले अवलाद आहेत. करोडोचं तुमचं मुंगीसारखं पोट नाही, तुमचं हत्तीसारखं पोट आहे. धनंजय मुंडे हत्ती, तुम्ही हत्ती, वाल्मिक कराड हत्ती. तुम्हाला एवढा देवानं पैसा दिला, लक्ष्मी कुबेरनं पैसा दिलाय, तरी पैशासाठी सर्वसामान्य गोरगरिबांचे तुम्ही खंडणी खोराच्या रूपातून तुम्ही काय करायलात, ह्या लोकांना मारण्याचं काम करायलात. म्हणून तुम्ही मुंगीसारखं पोट नाही. धनंजय मुंडे धन्या, तुझं काय हत्तीसारखं पोट आहे, हत्तीसारखं. वाल्या तुझं बी रे नाही, तुम्हाला माफी नाही, लक्षात असू द्या. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अरे वरून देव बी बघत आहे, देव देव बघायला वरून त्याला सुद्धा लाज वाटत असेल काय चाललंय हे महाराष्ट्रामध्ये. आणि ह्या पृथ्वीवर एक लक्षात असू द्या, प्रत्येकाचा काळ असतो आणि हा तुमचा काळ संपलेला आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, आता तुम्हाला फाशी घेतल्याशिवाय आणि स्वतःचा अंत्यविधी केल्याशिवाय किंवा नाहीतर तुम्हाला स्वतःला गोळ्या मारून घेतल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये. तुम्हाला महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाही, लक्षात असू द्या. संतोष देशमुखला न्याय जोपर्यंत नाही मिळत तोपर्यंत संतोष देशमुखच्या परिवारासोबत आहे. आणि हे बघा, ही होळी आजची संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून धनंजय मुंडेची, वाल्मिक कराडची आणि त्याला जे बी सपोर्ट करायलेत त्यांची आशीच्या राखासारखी, त्या गौरीच्या राखासारखी राख रांगोळी उद्या. आणि येणाऱ्या वर्षामध्ये त्यांना फासावर किंवा इतर समजा भरपूर रोग आहेत, कुठले तरी रोग आहेत, बरोबर आहे का, असे भरपूर काही रोग आहेत, त्याच्यातून धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्याची खंडणीखोर टोळी संपणार, हे मात्र लक्षात असू द्या. महाराष्ट्राला पुन्हा न्याय मिळणार, या बीड जिल्ह्याला न्याय मिळणार आणि परळीला सुद्धा न्याय मिळणार. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि खंडणीखोरांनो, तुमच्यामुळे आम्ही परळीकर बदनाम होईलो. महाराष्ट्र शिवराय, भगवान बाबा की जय. अरे भगवान बाबाला मनातून मानतो, मानतो की नाही परळीकरांनो?
माझे त्यांच्या समाजातील जे बी आहेत, समाज नाही म्हणत, माझेच आहेत तुम्ही. जे वांजारी समाज माझा आहे हो, तू किती बी म्हण, तुझ्या समाजातले तुझे दहा टक्के लोक सोडले म्हणून काय रे, दहा टक्के म्हणतो, कोणतरी दोन टक्क्याची कमेंट सोडली होती, दहा टक्क्याची. तुझा दहा टक्के समाज जर सोडला ना, नव्वद टक्के समाज लय भारी आहे धनंजय मुंडे, काय लय भारी. तुझ्यामुळं तुझा समाज बदनाम व्हायला धन्या, ए वाल्या, ए खंडणी खोरानो, तुमच्यामुळं महाराष्ट्रातील हा समाज जो माझा वांजारी समाज आहे ना, बदनाम व्हायला बदनाम. मारा जाऊन कुठेतरी तुम्ही फाशी घ्या, नाहीतर परळीच्या रेल्वे पटरीवर जाऊन मारा धनंजय मुंडे, नाहीतर परळीची ती मोठी लटकी चिमणी आहे का परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राची, धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांनी त्या धनंजय मुंडेने सगळ्यांनी त्या चिमणीवर जाऊन उडी मारा रे तुम्ही, तुमची अवकात नाही मारायची सुद्धा. सुवर भाडे कुठले, धान्या कुठला, अरे हार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भगवान बाबा की जय, शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.